नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK express या यूट्यूब चॅनलवरती मी सर्व विद्यार्थ्यांचं अगदी मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, नेहमीप्रमाणे आजही आपण काही नवीन प्रश्नांचा आढावा आजच्या सेशनमध्ये घेणार आहात आणि तुमच्यासमोर पहिला प्रश्न आहे आणि तो पहिला प्रश्न आहे की खाशाबा जाधव चषक कोणत्या खेळाशी संबंधित आहे? खाशाबा जाधव चषक कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर खाशाबा जाधव यांच्याबद्दल जर आपण माहिती पाहिली तर यांचा जन्म 15 जानेवारी 1926 ला झालेला आहे आणि यांचा जन्म साताऱ्यामध्ये झालेला आहे आणि यांच्यावरती नेहमी परीक्षेला प्रश्न विचारले जातात. खाशाबा जाधव यांनी 1952 मध्ये, म्हणजे काय, भारत स्वातंत्र्य झाल्याच्या नंतर, भारत स्वातंत्र्य झाल्याच्या नंतर पहिलं ऑलिम्पिक जर विजेते कोण ठरले, पहिले ऑलिम्पिक विजेता, तर त्या प्रश्नाचं उत्तर कोण येतं? खाशाबा जाधव येतं. भारत स्वातंत्र्याच्या नंतर पहिले ऑलिम्पिक विजेते कोण? वैयक्तिक गटामध्ये त्यांचा म्हणजे खेळ होता आणि खाशाबा जाधव यांनी जे काही स्वातंत्र्याच्या नंतर पहिले ऑलिम्पिक विजय त्यांनी मिळवलं, त्यांना कोणतं पदक मिळालेलं होतं? तर त्यांना कांस्य पदक मिळालेलं होतं. आणि ह्या ऑलिम्पिकच्या स्पर्धा 1952 ला पार पडलेल्या होत्या आणि जो वर्ष आहे ना तेवढ्याच वजनाचे खाशाबा जाधव होते. म्हणजे खाशाबा जाधव यांचं तेव्हा वजन किती होतं? 52 जो गटाचा जो त्यांचा कुस्तीचा जो गट होता ना, 52 किलो वजनी गट, यामध्ये कुस्ती कोणत्या प्रकारची होती? तर फ्री स्टाईल कुस्ती होती. कोणती होती? फ्री स्टाईल कुस्ती होती. आणि या फ्री स्टाईल कुस्तीमध्ये त्यातलं जे काही स्पर्धक होते, म्हणजे ती जी स्पर्धा होती किती वजनाच्या गटाची होती? 52 किलो वजनाच्या गटाची स्पर्धेमध्ये कुस्तीचा कोणता प्रकार होता? फ्री स्टाईल कुस्ती होती. वर्ष 1952च आहे आणि त्या वर्षी झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारत स्वातंत्र्याच्या नंतर पहिलं ऑलिम्पिक जर कोणी मिळवलेलं असेल तर त्या प्रश्नाचं उत्तर येतं खाशाबा जाधव. आणि खाशाबा जाधव यांची आणखीन ओळख काय आहे? तर खाशाबा जाधव हे आपल्या महाराष्ट्राचे व्यक्ती आहेत, सातारा जिल्ह्यामधले. ही एक खूप मोठी ओळख आपण त्याच्यामध्ये मानू शकतो. आणि खाशाबा जाधव यांना <clears throat> म्हणजे आपण इथं जर विचार केला 1992-93 मध्ये मरणोत्तर, म्हणजे यांचं निधन 1984 ला झालेलं आहे. 1984 ला निधन झाल्याच्या नंतर 1992-93 मध्ये त्यांना छत्रपती पुरस्कार, महाराष्ट्र सरकारमार्फत छत्रपती पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आलेला होता. एवढंच नव्हे तर इसवी सन 2000 मध्ये, इसवी सन 2000 मध्ये त्यांना अर्जुन पुरस्कार सुद्धा प्रदान करण्यात आलेला होता, अर्जुन पुरस्कार. आणि एवढंच नव्हे, खाशाबा जाधव यांचा जो जन्मदिवस आहे कोणता? 15 जानेवारी. 15 जानेवारी हा आपल्याकडं महाराष्ट्राचा राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा करण्याचं घोषित करण्यात आलं. राज्य क्रीडा दिन आत्ताच 2024 मध्ये <clears throat> Eknath Shinde साहेब जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते त्यांच्या नेतृत्वाखाली हा निर्णय घेण्यात आला आणि महाराष्ट्राचा राज्य क्रीडा दिन म्हणून 15 जानेवारी हा खाशाबा जाधव यांच्या जन्मदिवसानिमित्त तो आपल्याकडे दिवस पाळला जातो. <clears throat> आणि आपल्याकडं 29 ऑगस्ट, किती? 29 ऑगस्ट हा जो दिवस आहे ना, 29 ऑगस्ट हा जो दिवस आहे हा दिवस आपल्याकडं राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा केला जातो. राष्ट्रीय क्रीडा दिन हा कोणाच्या स्मरणार्थ केला जातो? मेजर ध्यानचंद. कोण आहेत? मेजर ध्यानचंद यांच्या स्मरणामध्ये आपल्याकडं राष्ट्रीय क्रीडा दिन 29 ऑगस्ट, राज्य क्रीडा दिन 15 जानेवारी हा खाशाबा जाधव यांच्या स्मरणार्थ आहे. राष्ट्रीय क्रीडा दिन मेजर ध्यानचंद, हॉकीचे जादूगार म्हणून ज्यांना ओळखलं जातं, त्यांच्या स्मरणामध्ये आपल्याकडं राष्ट्रीय <clears throat> क्रीडा दिन साजरा केला जातो. आणि जो प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे ना, तो प्रश्न काय? खाशाबा जाधव चषक कोणत्या खेळाशी संबंधित आहे? सरळ उत्तर तुम्हाला सापडून जातं. ते उत्तर म्हणजे काय आहे? कुस्तीशी संबंधित आहे. चला पुढचा प्रश्न आहे तुमच्या समोर, गोड्या पाण्यातील मत्स्य शेतीसाठी कोणत्या माशा सर्वोत्तम मानले जातात? त्याच्यामध्ये आहे ना काही माशांचे नाव पाठ करून ठेवायचे मित्रांनो, है ना. मत्स्य शेती ज्याला म्हणतो ना आपण, गोड्या पाण्यातील जी मत्स्य शेती आहे त्याच्यामध्ये प्रामुख्याने रोहू नावाचा जो माशाचा प्रकार आहे, त्याच्यानंतर कटला नावाचा माशाचा प्रकार आहे आणि त्याच्यानंतर मृगळ नावाचा माशाचा प्रकार आहे, मृगळ. हा, ह्या तीन माशाचा प्रकारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हे तीन माशाचे प्रकार गोड्या पाण्यातील मत्स्य शेतीसाठी जास्त फेमस मानले जातात, प्रसिद्ध मानले जातात. आता याच्यामध्ये बघा, ह्या तिघापैकी एक तुम्हाला नाव इथं दिसतं ते म्हणजे कोण आहे? कटला. आणि या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आहे. हे तीन जे माशाचे प्रकार आहेत हे गोड्या पाण्यातले मासे आहेत आणि ह्यांचं पालन पोषण करणं सोपं आहे.
पालन पोषण करणं यांचं सोपं आहे. यांचं अन्न खाद्य सुद्धा यांना म्हणजे सहजरित्या हे वाढवले जातात, सहजरित्या विकले पण जातात. आणि बाजारामध्ये जर आपण बघितलात माशाच्या प्रकारामध्ये ह्या माशांचं सेवन मोठ्या प्रमाणामध्ये केलं जातं. म्हणून मत्स्य शेतीमध्ये कुठल्या मत्स्य शेती, गोड्या पाण्यातल्या ह्या तीन माशांचे नावे पाठ करून ठेवायचं. ह्या तिघापैकी कोण दिसतं तुम्हाला? कटला. हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न, गंगा यमुना सरस्वती यांच्या त्रिवेणी संगमावर कोणते शहर वसलेले आहे? तर आपण हा जो त्रिवेणी संगम आहे गंगा यमुना सरस्वती यावरती कोण आहे? प्रयागराज. म्हणजेच कोण आहे तर ते अलाहाबाद. कोणतं? अलाहाबाद. हे या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर, पर्याय क्रमांक 2. मथुरा हे जे आहे ना कृष्णाचं जन्म ठिकाण है ना, कृष्णाचं जन्म ठिकाण हे मथुरा कोणत्या नदीच्या काठावरती आहे? यमुना नदीच्या काठावरती आहे. त्याच्यानंतर झाशी हे प्रॉपर कोणत्याच नदीवरती नाही, पण बेटवा नावाचं जे नदीचं खोरं आहे ना, बेटवा, बुंदेलखंड, बुंदेलखंड बागेलखंड, त्यापैकी बुंदेलखंड मधून जाणारी जी बेटवा नदी आहे त्या बेटवा नदीच्या सोबत आणखीन एक छोटी नदी आहे, ह्या दोन नद्यांच्या दरम्यान झाशी नावाचं शहर येतं. आणि अयोध्याचा जर आपण विचार केला तर हे शरयू नदीवरती आहे. शरयू म्हणजे ही कोणती नदी? घागरा नदीवरती हे शहर आहे. अयोध्या म्हणजे रामाची जन्मभूमी म्हणून त्याला ओळखलं जातं. पण तुम्हाला जो प्रश्न विचारलेला आहे तो प्रश्न ह्या त्रिवेणी संगमावरती आहे आणि या प्रश्नाचं उत्तर काय येतं? अलाहाबाद, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न, भारतीय सैन्याने मैत्री नावाचा सर्वात लांब सस्पेन्शन पूल कोणत्या नदीवरती बांधलेला आहे? तर हा भारत आणि बांगलादेश यांच्यामध्ये बांधण्यात आलेला आहे. भारत आणि बांगलादेश यांच्यामध्ये बांधण्यात आलेला आहे. 1.9 किलोमीटर त्याची लांबी आहे, 1.9 किलोमीटर. आणि हा जो आहे हा कोणत्या नदीवरती बांधण्यात आलेला आहे? ब्रह्मपुत्रा. पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर असेल. पुढचा प्रश्न, न्यूझीलंड या देशाचे चलन कोणते आहे? न्यूझीलंड या देशाचे चलन कोणते आहे? न्यूझीलंड पॉइंट तर नाही, हा पर्याय कटतो है ना. आणि त्याच्यामध्ये दिनार नावाचं जे काही आपल्याकडं चलन वापरतो आपण ते नॉर्मली कुवेतमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वापरला जातो. कुवेत या देशाचं ते मुख्य चलन म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. अनेक देशामध्ये पण ते वापरलं जातं. युरो हे युरोपियन संघाचा आहे. कोणाचा आहे? युरोपियन संघाचा आहे. युरोपियन संघातले जे देश आहेत त्यांचा जे काही मुख्य चलन आहे ते युरो आहे. पहिला पर्याय तर कटला, उरला कोणता? तिसरा. आणि न्यूझीलंड डॉलर हे या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आहे. मित्रांनो, असे इतके सारे प्रश्न असतात ज्यांचा आपला आयुष्यामध्ये कधीच गंध येत नाही. आपण स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत करत अर्धे म्हातारे होतो, पण असे काही प्रश्न असतात जे की थेट आपल्याला परीक्षेमध्ये दिसतात आणि नक्कीच ते प्रश्न आल्यानंतर आपल्याला जो कॉन्फिडन्स असतो ना तो परीक्षेमध्ये जाग्यावरती तो आपला कॉन्फिडन्स लूज केला जातो. आणि काही आपल्याला 5-6 प्रश्नांची सिरीज जर नाही आली तर आपण 100% तिथं असं समजून घेतो की आपण नापास झालो. त्याच्यामुळं सरळ सेवा भरतीमध्ये किंवा कुठल्याही स्पर्धा परीक्षामध्ये यशस्वी होण्याचा मूलमंत्र काय आहे तर सरळ सरळ वाचन ठराविक आणि मुद्देसूद आणि एक विषय घेतला तर त्या विषयाचं वाचन करत असताना म्हणजे कुठल्याही एका दर्जेदार पुस्तकाचे वाचन करायचं आणि वारंवार वारंवार तेच रिपीट करत राहायचं आणि त्याच्यावरती प्रश्न नेमके कशा पद्धतीने येतात. आता हे असे जे प्रश्न असतात ना मित्रांनो, खूप वेळा परीक्षेला विचारले जातात आणि आपण त्याच्याकडे असं कधीच आपण वाचन करत नाही, त्याच्याकडे आपला कायम नजर अंदाज असतो. असे कित्येक प्रश्न आहेत, कित्येक तुम्ही विचार पण नाही करू शकत, जे डायरेक्ट आपल्याला परीक्षेत दिसतात. म्हणून हे त्या सिरीजच्या माध्यमातून तुम्हाला अनेक गोष्टीचा उलगडा होत जाईल. नक्कीच व्हिडिओ आवडत असेल लाईक करा, त्याच्यानंतर आपली लिंक शेअर करण्याचा प्रयत्न करा, कमेंट द्यायला मात्र विसरू नका. चला पुढचा प्रश्न आहे तुमच्या समोर, महाराष्ट्र राज्यात कोणाच्या जयंती दिवशी वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा केला जातो? चलो मित्रांनो, याच्यामध्ये बघा आपण महाराष्ट्र राज्यात कोणाच्या जयंतीच्या दिवशी वाचन प्रेरणा दिन, वाचन प्रेरणा दिन ज्या तारखेला आहे ना, वाचन प्रेरणा दिन ज्या तारखेला आहे त्याच तारखेला जागतिक विद्यार्थी दिन म्हणून सुद्धा साजरा केला जातो. जागतिक विद्यार्थी दिन आणि जागतिक विद्यार्थी दिन आणि जागतिक महाराष्ट्रामध्ये वाचन प्रेरणा दिन ह्या दोन्हीही प्रश्नाचं उत्तर एकच आहे आणि त्या दोन प्रश्नाचं उत्तर म्हणजे कोणतं येतं? 15 ऑक्टोबर असं येतं. कोण आहे? 15 ऑक्टोबर. आणि 15 ऑक्टोबर हा कोणाचा जन्मदिवस आहे? तर आपल्या भारताचे माजी राष्ट्रपती आणि स्वर्गीय म्हणजे कोण, डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा जन्मदिवस महाराष्ट्र सरकारने आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा केला जातो. आणि अब्दुल कलाम यांचं खूप मोठी कहाणी आहे आणि प्रचंड विद्वाते असणारे आणि I think माझ्या तर दृष्टिकोनातून असे एकमेव अब्दुल कलाम आहेत भारतामध्ये. जेव्हा त्यांची ते जन्मदिवस आपण साजरा करतो तेव्हा तिथं जात पात धर्म काहीच पाहिलं जात नाही. प्रत्येक व्यक्ती आपल्या स्टेटसला अब्दुल कलामचा फोटो लावला जातो आणि त्यांना त्या ठिकाणी आठवण केली जाते. ना त्यांची जात पाहिली जाते ना त्यांचा धर्म पाहिला जातो. म्हणून ज्ञानाच्या पुढं सगळेजण झुकतात. म्हणून ज्ञान हे वाघिणीचं दूध आहे असं आपल्याकडे नेहमी म्हटलं जातं. आणि मित्रांनो, हे आपल्या महाराष्ट्रामध्ये वाचन प्रेरणा दिन म्हणजे कोणता आहे? 15 ऑक्टोबर. यांच्यावरती आणखीन एक प्रश्न येतो बघा. हे भारताचे एकमेव म्हणजे त्यांना आपण काय म्हणतो, संशोधक, की ज्यांनी एरोनॉटिक्स मध्ये इंजिनिअरिंग करून ज्या पद्धतीनं त्यांच्या ज्या क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलं आणि त्याच्यानंतर त्यांच्या सगळ्या गोष्टी म्हणजे नॉलेजचा सगळ्या गोष्टींचा म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि भारतीय आपला राष्ट्रीय काँग्रेस ह्या दोघांनीही पाठिंबा दिला होता आणि दोघांनीही पाठिंबा देऊन अब्दुल कलामला भारताचे काय म्हणून नेमण्यात आलं, राष्ट्रपती म्हणून नेमण्यात आलं. आणि I think Abdul Kalam आपले 11वे राष्ट्रपती म्हणून नेमले गेले होते, 11वे है ना. त्याच्या अगोदर नारायण होते आणि त्याच्यानंतर I think Pratibhatai Patil आलेले आहेत, भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती. आणि अब्दुल कलामच्या वरती आणखीन एक प्रश्न येतो. अग्निपंख नावाचं जे पुस्तक आहे ना, अग्निपंख, अग्निपंख हे त्यांचं गाजलेलं पुस्तक आहे. आणि अग्निपंख म्हणजे त्यांचं एक प्रकारे काय आहे तर ते आत्मचरित्र आहे. विंग्स ऑफ फायर म्हणून सुद्धा परीक्षेला कधी कधी प्रश्न येतो. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 हे अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे, देशातील पहिले राष्ट्रीय युद्ध स्मारक कोठे उभारण्यात आले? तर हे जे राष्ट्रीय स्मारक युद्ध आहे ना, 1998 ला, किती, 15 ऑगस्ट 1998 ला दिल्लीमध्ये बांधण्यात आलेला आहे आणि हे त्याचं उत्तर आहे. पण आपल्याकडे आहे ना 2019 मध्ये आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हे जे काय स्मारक आहे हे स्मारक देशासाठी काय करण्यात आलं तर त्यांनी समर्पित करून टाकलं, देशाला समर्पित करून टाकलं होतं. आणि अशा पद्धतीनं हे असे प्रश्न खूप आहेत मित्रांनो, मी वारंवार म्हणतोय तुम्हाला, इतके सगळे प्रश्न आहेत ज्याचा आपला जिंदगीत कधीच असा आमने सामने आपण त्याला फाईट केलेलं नाही. म्हणून हे प्रश्न, हे सिरीज अत्यंत महत्वाची ठरेल तुमच्यासाठी.
आणि या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3 हे अगदी बरोबर असेल. चला पुढचा प्रश्न, I do what I do या पुस्तकाचे लेखक कोण? आपल्या भारताच्या RBI चे गव्हर्नर, कितवे गव्हर्नर? 23वे गव्हर्नर म्हणजे कोण? रघुराम राजन यांनी हे लिहिलेलं पुस्तक आहे. नोटबंदीचे जे काही प्रकरण घडलं आपल्याकडे 2016 मध्ये, त्याच्या संबंधित अनेक उलगडे, त्या संबंधित अनेक माहिती या पुस्तकाच्या माध्यमातून त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आपल्याकडे हे 23वे गव्हर्नर होते आणि आता आपल्याकडे 23वे 24वे गव्हर्नर म्हणून उर्जित पटेल होते. बघा कोण होते? उर्जित पटेल हे आपले 24वे होते. आणि 25वे RBI चे गव्हर्नर म्हणजे शक्तिकांत दास होते. कोण होते? शक्तिकांत दास होते. आणि आता आपल्याकडं 26वे गव्हर्नर म्हणून संजय खन्ना आहेत. नाही, संजय खन्ना का मल्होत्रा काहीतरी आहे त्यांचं, बघा नाव कन्फर्म करून घ्या. हे आपले 26वे आणि RBI चे 23वे गव्हर्नर म्हणजे रघुराम राजन यांनी हे लिहिलेलं पुस्तक आहे I do what I do. म्हणून पर्याय क्रमांक 2 प्रश्नाचं उत्तर बरोबर. पुढचा प्रश्न आहे, भारतातील महान लोकनेता असा उल्लेख लेनिन यांनी कोणाचा केलेला होता? लेनिन म्हणजे रशियन विचारवंत आहेत, प्रचंड मोठी कहाणी आहे त्यांची. आणि या लेनिन यांनी म्हणजे भारतातील महान लोकनेता असा उल्लेख कोणाचा केला? लोकमान्य टिळकांचा. पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आहे. मला सांगा बरं, हे असे जे प्रश्न येतात हे परीक्षेला सगळे विचारलेले प्रश्न आहेत. आणि हे प्रश्न आपले सांगा GS मध्ये 25 प्रश्नापैकी जर आपले 8-10 मार्क गेले तर आपण 100% जागेवरच नापास आहेत. म्हणजे घरी येऊन पुन्हा पेपर रिचेक करण्याची काहीच गरज नाही. चला पुढचा प्रश्न, वेबर हे डॅश डॅशचे एकक आहे. मित्रांनो हे पाठ करून ठेवायचे, प्रश्न खूप महत्वाचे आहेत. हे सगळे असे जे एकक आहेत, परिमाण आहेत, हे सरळ सरळ पाठ करून ठेवायचे. वेबर हे कोणाचं एकक आहे? तर वेबर हे चुंबकीय अभिवाहाचं एकक आहे. पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, टेस्ला हे डॅश डॅशचं एकक आहे. टेस्ला हे मित्रांनो, टेस्ला हे एकक चुंबकीय अभिवाह घनता, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर असेल. त्याच्यानंतर 13वा, फॅराड हे डॅश डॅशचे एकक आहे. फॅराड विद्युत वाहक, चुंबकीय प्रवाह, विद्युत धारिता, त्याला आपण काय म्हणतो? विद्युत धारिता. विद्युत धारिता याचं एकक म्हणजे कोण आहे? तर ते फॅराड आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं उत्तर बरोबर असेल. प्रश्न पुढचा, पक्के व्याघ्र प्रकल्प. पक्के व्याघ्र प्रकल्पाला आता नवीन नाव देण्यात आलेलं आहे, पखुई व्याघ्र प्रकल्प असं म्हटलं जातं. काय म्हणतात? पखुही व्याघ्र प्रकल्प असं म्हटलं जातं. आणि पखुही व्याघ्र प्रकल्प हे कुठं आहे? अरुणाचल प्रदेश राज्यामध्ये आहे. पर्याय क्रमांक 1. आसाममध्ये असणार काझीरंगा राष्ट्रीय उद्यान आहे. कोणतं? काझीरंगा राष्ट्रीय उद्यान, जे की आपण काय म्हणतो प्रामुख्याने एक शिंगी गेंड्यासाठी ते प्रसिद्ध मानलं जातं. आणि इथं जे पक्के विचारले ना, त्याचं नाव आता पखुई व्याघ्र प्रकल्प असं केलेलं आहे. I think 2001 ला का 2000, हा 2001 मध्ये हे पक्के व्याघ्र प्रकल्पाचं नाव बदलण्यात आलेलं आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1 अगदी बरोबर. पुढचा प्रश्न, रिओ दी जेनेरोचे पृथ्वी शिखर संमेलन हे वर्ष अनेक वेळा परीक्षेला विचारलं जातं बघा. 4 जून ते 12 जून पर्यंत काहीतरी ते संमेलन आहे आणि त्याचं वर्ष येते 1992. पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, कोणत्या IUCN दस्तऐवजात वनस्पती आणि प्राण्यांच्या लुप्तप्राय प्रजातींची यादी देण्यात आलेली आहे? चला या प्रश्नाचं उत्तर कमेंट करा, चला फास्ट. हा, IUCN दस्तऐवजात वनस्पती आणि प्राण्यांच्या लुप्तप्राय ह्या प्रश्नाचं उत्तर बघा काय येतं, लाल यादी है ना. कोणती यादी? लाल यादी म्हणून ते ओळखलं जातं. हे इंटरनॅशनल, याचं फुल फॉर्म काय येतं बघा, International Union of Conservation of Nature हे या संस्थेचं मुख्यालय आहे. International Union of Conservation of Nature असं या संस्थेचं पूर्णतः फुल फॉर्म आहे. ही जी संस्था आहे 1984 ला स्थापन करण्यात आलेली आहे. 1984 ला स्थापन करण्यात आली. 1984 ला ही जी संस्था आहे ही ग्लँड या ठिकाणी स्थापन करण्यात आली. ग्लँड, आणि ग्लँड हे कुठलं ठिकाण आहे तर स्वित्झर्लंड मधलं आहे. कुठलं? स्वित्झर्लंड. स्वित्झर्लंड मध्ये असणारं हे काय आहे? प्रसिद्ध ठिकाण आहे. आणि स्वित्झर्लंड मध्ये ग्लँड या ठिकाणी या संस्थेचं मुख्यालय आहे. आणि विशेष महत्वाचं मित्रांनो, या संस्थेचं एक कार्यालय आपल्या भारतामध्ये पण आहे आणि ते भारतामध्ये कोणत्या ठिकाणी आहे? दिल्लीमध्ये आहे. आणि म्हणून या प्रश्नाचं उत्तर, जो प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे, IUCN ही जी संस्था आहे ह्या दस्तऐवजामध्ये वनस्पती आणि प्राणी जे लुप्त होण्याच्या मार्गावरती आहेत ते कुठल्या रंगाने त्यांची ती यादी लिहिलेली असते, तर त्याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 2, लाल यादी. पुढचा प्रश्न, हेमिस सण डॅश डॅश मध्ये साजरा केला जातो. याच्यावरती सरळ प्रश्न येतो बघा. हेमिस हे भारतातलं सर्वात मोठं राष्ट्रीय उद्यान आहे, हेमिस राष्ट्रीय उद्यान. आणि हेमिस राष्ट्रीय उद्यान हे क्षेत्रफळाने सर्वात मोठं कुठं आहे तर ते लडाख मध्ये आहे. आणि जो इथं तुम्हाला उत्सव विचारलेला आहे, मग 100% या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? लडाखच असणार आहे. पर्याय क्रमांक 2 हे उत्तर अगदी बरोबर आहे. लडाख मध्ये, सॉरी आपलं काय, लडाख मध्ये हा सण काय म्हणतो आपण, तिबेटियन धर्मगुरु, तिबेटियन बौद्ध धर्माचे संस्थापक, तिबेटियन बौद्ध धर्माचे संस्थापक पद, त्यांचं नाव मला आठवत नाही बघा, पदम संभव, पदम संभव हे तिबेटियन बौद्ध धर्माचे संस्थापक आहेत. आणि यांच्या जन्माच्या आठवण म्हणून यांच्या जन्मस्मरणामध्ये लडाखमध्ये जो सण साजरा केला जातो तो सण म्हणजे कोणता आहे? हेमिस सण आहे. कुणाच्या स्मरणार्थ आहे? तिबेटियन बौद्ध धर्माचे संस्थापक पदमसंभव. आणि कुठं साजरा केला जातो? लडाखमध्ये. पर्याय क्रमांक 2 उत्तर अगदी बरोबर. पुढचा प्रश्न, निशगंधी नृत्य. निशगंधी नृत्य मित्रांनो, निशगंधी नृत्य हा एक शास्त्रीय खूप महत्वाचं आहे बघा, हे शास्त्रीय नृत्य महोत्सव आहे, शास्त्रीय नृत्य महोत्सव आहे. आणि निशिगंधी हा जो शास्त्रीय नृत्य महोत्सव आहे ना, ह्या नावाने 2013 पासून पुरस्कार पण दिला जातो आणि त्या पुरस्काराचं नाव पण काय आहे? निशिगंधी पुरस्कार. आणि हा पुरस्कार कशासाठी दिला जातो? तर शास्त्रीय नृत्यामध्ये जे श्रेष्ठ योगदान देतील त्यांच्यासाठी हा पुरस्कार दिला जातो. निशगंधी हा शास्त्रीय नृत्य महोत्सव आहे आणि हा कुठल्या राज्यामध्ये साजरा केला जातो? केरळमध्ये साजरा केला जातो. पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर असेल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या सणाला सणाचा सण असं म्हटलं जातं? हॉर्नबिल नावाचा जो उत्सव आहे ना, हा नागालँड मध्ये साजरा केला जातो. कुठं? नागालँड मध्ये साजरा केला जातो. आणि नागालँड मध्ये नागा जमातीचा हा प्रचंड मोठा उत्सव म्हणून तो ओळखला जातो. आणि म्हणूनच जो हॉर्नबिल नावाचा सण आहे हा सणांचा सण म्हणून ओळखला जातो. प्रचंड मोठ्या उत्साहाने तो साजरा केला जातो. राज्य कोणतं? नागालँड. जमात कोणती? नागा जमात. प्रश्न खूप विचित्र आणि खतरनाक प्रश्न परीक्षेला येतात मित्रांनो. आणि असे काही प्रश्न असतात की आपण ते कुठंच वाचू शकत नाही, म्हणून तुम्हाला ही सिरीज अत्यंत महत्वाची ठरेल. चला, पुढचा प्रश्न आहे तुमच्या समोर, शिरुवतिरा उत्सव प्रामुख्याने खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? शिरुवतिरा ओडिसा, पंजाब, आसाम आणि केरळ. मित्रांनो, याही प्रश्नाचं उत्तर केरळच आहे. कोणतं? शिरुवतिरा म्हणजे ते काली देवीच्या स्मरणामध्ये हा उत्सव साजरा केला जातो. आणि तोही कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? तर त्या प्रश्नाचं उत्तर येतं केरळ. ओके. आणि त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता सण ऑगस्ट सप्टेंबर मध्ये कापणीचा हंगाम म्हणून साजरा केला जातो? ऑगस्ट सप्टेंबर कापणीचा हंगाम. बैसाखी हा सण तर पंजाबमध्ये साजरा केला जातो, है ना. आणि पंजाबमध्ये तो साजरा केला जातो, बैसाखी सण म्हणून तो साजरा केला जातो. खालसा पंथाची स्थापना झाली होती ना, खालसा पंथ, खालसा पंथाची स्थापना 1699 ला झाली. त्याच्या स्मरणामध्ये तो सण साजरा केला जातो प्रचंड मोठ्या उत्साहामध्ये. लोहरी हा पण सण पंजाबमध्ये आहे आणि विशेषतः उत्तर भारतामध्ये तो प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. आणि मकर संक्रांती हा सण पूर्ण भारतभर साजरा केला जातो.
विशेषतः मकर संक्रांत हा जो सण आहे दक्षिण भारत आणि पश्चिम भारतामध्ये प्रचंड मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. उरलेला पर्याय ओणम, आणि ओणम हा कुठला सण आहे? केरळ मधला आहे. आणि राजा महाबली यांच्या आगमनास्तव हा केरळमध्ये प्रचंड मोठ्या उत्साहाने एक पेरणीचा हंगाम असतो आणि शेतकरी प्रचंड आनंदाने हा सण साजरा करतात. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1 हे अगदी बरोबर आहे मित्रांनो. आणि अशा पद्धतीनं मित्रांनो आजचे प्रश्न या ठिकाणी आपण थांबवतोय. नक्कीच उद्या आपण नवीन प्रश्नांचा आढावा घेऊया. खूप वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न तुम्हाला पाहायला मिळतील. कधी विज्ञानचे येतील, कधी मिक्स प्रश्न येतील, कधी प्राचीन भारत येईल, कधी मध्ययुगीन भारत येईल, कधी आधुनिक भारत येईल, कधी कधी एकाच बीटवरती प्रश्न मी आणण्याचा प्रयत्न करेल. जसं की आपल्या भारताचे क्रांतीवीरांचा लढा आहे त्याच्यावरती 101 प्रश्न, असे खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या सिरीज आपण या युट्यूबच्या माध्यमातून सुरू करतोय. नक्कीच मित्रांनो आपण नवीन GS ची बॅच लॉन्च करतोय लवकरात लवकर आणि त्या बॅच बद्दल मी तुम्हाला लवकरच माहिती देईल. नक्कीच मी पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतोय, जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आज इथे आपली सिरीज संपली. आपण परत भेटूया उद्याच्या लेक्चरमध्ये. धन्यवाद.